आणि जो आपला डेकोरेशन होता koliwada इव्हेंट, त्याबद्दल काय बोलू शकतास दादा?
एक नंबर.
म्हणजे प्रत्येक आपले चार डेकोरेशन झालेत
खरोखर शतशः धन्यवाद जे डेकोरेशन.
koliwada. मला किती दिवस मेहनत लागली हे डेकोरेशन बनवण्यासाठी?
आम्ही सतत तीन महिने तीन महिने काम चालू होता आमचा.
ए माऊली आली माऊली. हाय हॅलो, कशात भावानं तुम्ही सर्व चांगले असणार. नमस्कार भावानं, आपला हक्काचा Atish koli या चॅनलला. गाईज आज आपला फायनली मान म्हणजे आपल्या कोळीवाड्याचा मान आज लास्टचा दिवस आहे आणि आपले सर्व tempo आज जाताना आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतील आणि खूप सारी मजा वगैरे करतील आजच्याच दिवशी. चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया, let's go. Guys हे आपले पूर्ण कोळीवाड्यातले tempo बघा किती आहेत पूर्ण. त्या साईडला पण पूर्ण हॉल, त्या बिल्डिंगच्या मागच्या साईडला पण पूर्ण आपल्या tempo नेच भरला आहे. आपल्या कोळीवाड्याचे सर्व tempo आहेत. हॉल जवळ जवळपास दीडशे तरी tempo असतील, दीडशे दोनशे खूप सारे tempo आहेत. आणि हा आपला डी जे पण एवढं चालू बघा, जवळ सारच.
मजेचे ते संपलेत.
गाईज आपण आलो आतिश कोलीच्या सासूरवाडीला खास जेवण्यासाठी आणि आपल्या ह्या काकी भेटल्यात. काकी काय बोलू शकता?
का आता चार दिवस आम्हाला कसे गेले ते समजलंच नाही. चार दिवस खूप आम्ही enjoy केली.
चार दिवस नक्कीच आम्ही खूप सारी एन्जॉयमेंट केली आणि आज आपण खास फायनल आपला Atish koli एक मित्र आहे, त्याच्या घरी जेवायला आपल्यासाठी स्पेशलिस्ट काय बनवला जेवायला जेवायला
हा. हे काय आता आमचा मानपानाचा बोकड असतो.
नक्कीच
हा, तेच केलं आम्ही.
नक्कीच आज जेवायला आपल्याला बोकड असेल. आणि आपली आई आई काय बोलू शकतात?
काय
आपल्या जुन्या काळात जेव्हा आपले लहानपणा आपण जेव्हा लहान होतो त्याच्या अगोदरपासून आपली मानाची पालखी जात होती.
जातोय.
आपले आई आपली पालखी कशी जात होती अगोदर?
पहिली पायी पायी चालत यायची, बैलगाड्या यायच्या.
नक्कीच आपल्या अगोदरच्या म्हणजे सबीनाच्या ब्लॉगवर पण आपल्या आईकडनं ऐकलं असणार की आपली पालखी बैलगाडीत बैलगाडीतनं आपली पालखी यायची आणि आपल्या आई पण सांगतात की बैलगाडीतनं पालखी यायची.
पहिल्यापासून आपला मान आहे.
तेव्हा आई तेव्हा कसं एन्जॉयमेंट असायचं जेव्हा तुम्ही बैलगाड्यात यायचं तेव्हा कसं वाटायचं
तेव्हा आठ दिवस लागत इकडे यायला, इकडे यायला चार दिवस, जायला चार दिवस.
इकडे यायला?
मग वस्त्या करत करत जायचो हो आम्ही.
नक्कीच म्हणजे आठ दिवस
एक वीरा आमच्या पाठीशी आहे पहिल्यापासना.
ekvira माती की जय.
जय.
की जय.
आणि नक्कीच आपल्या आई सांगितल्या आईंनी की आठ दिवस आम्हाला इकडे यायला चार दिवस लागायचे आणि चार दिवस आम्ही इकडे वस्ती, म्हणजे जे आता पण आम्ही वस्तीला चार दिवसच आहोत. आणि इकडे आपले बाबा बाबा काय बोलू शकता आपल्या मानाच्या पालखीविषयी?
काय दादा, पहिलेपासून आम्ही चालतच येतो.
हा, आठ दिवस चालत होतो.
नक्कीच आम्ही
येऊन जा येऊन जाऊन चालत, गावापोत चालत, गावात निघलो का चालत.
आम्ही नक्कीच एनी टाइम चालत येतो. आणि हा अजूनपर्यंत आम्ही ही आमची पर शंभर एकशे सव्वीस वर्ष परं परंपरा होती, ते अजूनपर्यंत आम्ही चालवतो. आणि ही आपली सर्व नितेश दादा काय बोलू शकतो आपल्या मानाच्या पालखीविषयी आणि koli koliwada इव्हेंटच्या डेकोरेशन बद्दल?
चांगली आहे.
एकदम मजेत केलं, सर्वांना full आवडलेलं आहे. अख्ख्या रायगड मध्ये फेमस झालेलं आहे आपलं डेकोरेशन.
नक्कीच बाबा,
तो असं म्हणजे पहिले आम्ही चालत यायचो आठ दिवस लागायचे. तर आमच्या त्या चौकच्या पुलावर एक पोरगा, एक माणूस पडलेला, त्या अलगद आईने हेरकला. तवशी आम्ही चालत येतो, आम्हाला म्हणजे खूप मजा येतो.
नक्कीच खूप सारी. आणि आमची होणारी वहिनी, वहिनी साहेब आमची वय आणि वहिनी आम्हाला जेवण वाढतोय. आणि इकडे आपले सर्व मित्र परिवार, आपला किरण ब्रो, अविनाश koli, Avya Koli zero seven. Guys कधी पण आपल्या आय एकवीराचे व्हिडिओ बघायचे असतील तर आव्या कोलीच्या चॅनलवर तुम्ही एनी टाइम डेली अपडेट तुम्हाला भेटेल. आणि हा आपला आतिश नाकवा, त्याच्या मित्राच्या घरी आपण आज आलोय, म्हणजे आपल्या वहिनीच्या घरी जेवायला. आणि शुभम कोली आणि आपला
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्रो
असाच चालू परिवार की जय.
काय जेवायला. ekvira माते की. हा गाईज आपण आलो आता. आपला म्हणजे वळखीचा परिवार नाही वाटत, पण नक्कीच सर्व मित्र परिवार दिसलेत. बाबा आपण कुठनं आलेत? उरणमधनं आलेत. हा जाऊ थांब, सगळीकडे जाऊ. उरणमधनं आलेत आपल्या भाई लोक सर्व इकडे बसलेत, कारण मानाची पालखी आहे म्हणजे आज सर्व पिणारच.
All the best, all the best.
Atish Koli आज मानाची पालखी म्हणजे खास आपले स्पेशली दादू. वेट वेट ब्रो, आपल्या उरण करंजाचे म्हणजे आपला मित्र ओळखीचा राज करंजेकर आणि मोहित करंजेकर त्यांच्याच गावातून आलेले आपले सर्व पूर्ण सेलिब्रिटी आहेत मित्र परिवार. प्रत्येकाचं नाव, दादा आपलं नाव काय? राज. दादा तुझा? आकाश. तुझा? आजच दिनेश. दादा तुझा?
सनी सनी सनी.
सनी. दादा तुझा नाव काय?
करण.
करण. सर्व उरण उरण मधनं आहेत सर्व करंजाचे आपले आहेत मित्र परिवार. आणि आज मानाची पालखी आहे त्याच्यामुळे सर्व आपले पियालाच बसलेत. <laughs> Chocolate boy. चला आपण भेटू आता, पुढे जाऊया. मामी पूर्ण आपला काका परिवार. दादू इकडे आपण आलो आज पार्टीसाठी खास. पूर्ण फॅमिली नक्कीच दाखवणार.
या.
या भेट द्यायला
येतो नक्कीच आपले सख्खे काका प्रकाश काका आणि koliwada इव्हेंट जे पूर्ण तुम्ही डेकोरेशन बघितले त्यातल्या मेन असा koliwada इव्हेंटचे आपले प्रकाश शेलार म्हणजे आपले उर्फ काका, यांची खूप सारी मेहनत होती.
येतो का? येतो का?
खूप सारे आपले कोळीवाड्यातले मेंबर्स होते, पण त्यातलेच एक इलेक्ट्रिशियन
तुम्हाला जर डे डेकोरेशन जर आवडला असेल तर कमेंट मध्ये सांगा.
अरे ए इकडे माझ्याकडे माझ्याकडे कर. अरे हे बादशाही यांच्या समोर नाद नाही करायचा.
बादशे नाद ना ऑनली koliwada इव्हेंट
त्याला त्याला दाखव, त्याला दाखव, त्याला. इव्हेंट बादशाही ते बादशाह.
कमेंट मध्ये कमेंट मध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला डेकोरेशन आवडला असेल तर कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
डेकोरेशन शंभर टक्के सांगणार.
आणि या तुम्ही पिवाला.
हा आज आपले आज शेवटी फायनल आपल्या आई एकविराचा मान आहे, त्याच्यामुळे आपले पूर्ण कोळीवाड्यातले मेंबर पिणारे दिसणार, एक पण असा tempo नाही दिसणार की तिथे पिणारे नसणार.
आज बसलो साडू बरोबर प्याला.
हा ekvira माते की.
साडूने.
आणि हा आपला एक पूर्ण tempo. काका आपण कुठं आलेत?
खोपोली.
काका आपले खोपले आले आणि नक्कीच आपले apta koliwada मानाचे टी शर्ट पण दिसणारच.
Tempo tempo
हाय भाऊ जेवायला ये.
फोटो का नाही काढला? फोटो काढ दोघांचा दोघांचा.
गोविंद दादांनी पण आपली full सोय केली आज आजच्या दिवशी.
ए दोघांचा फोटो काढ.
चालू दे बाबा.
ए जोड.
ताई आपलं नाव काय? साक्षी.
लपडे
ताई तुम्ही पण उरणमधून आल्यात?
नाही, खोपोली.
ताई पण आपले खोपोली मधनं. ताई तुला कसं वाटलं आज apta कोळीवाड्याच्या मानाच्या मानाविषयी?
खूप छान वाटलं, पहिल्यांदा आले, खूप भारी वाटलं.
नाही खूप भारी वाटलं. नक्कीच ताईला पण खूप भारी वाटलं. ताई वरती होते का तू मानाच्या मालकीला?
हं?
वरचा वरचा एन्जॉयमेंट कसं होतं?
खूप मस्त होतं, खूप छान वाटलं.
ए पाचचं नाव घे पहिले.
पहिल्यांदा इतका छान माहोल बघितला, मस्त. दादा जेव्हा थोडं
महेश तुरे आपल्या सख्खे मामा, म्हणजे जेव्हा मामा ऑफ झाले तेव्हा खूप मूड ऑफ होतो आपला. आणि आज आपल्या मामाचे टी शर्ट छापल्यात आपले काका. आ पूर्ण आपले पूर्ण आपल्या कोळीवाड्याचे tempo घेणार आहे, तसेच आपले प्रशांत दादाचा हा tempo. ekvira माते की उद्धव उद्धव लवकरच कमिंग सून.
पण यो आपल्या ग्रुप मध्ये नाही, यो आपल्या ग्रुप मध्ये नाही, यो ग्रुप मध्ये नाही आपले.
आमचा ग्रुप मेंबर प्रथमेश पाटील कमिंग सून. नवीन दादा वहिनी.
ए आतिश, ए
नाही भाई होईल लग्न, होईल लग्न होईल कमिंग सून. हा वहिनी साहेब, आपली वहिनी मयूर दादाची बायको वहिनी आज वहिनी आपले सावल्या गावातून आले. वहिनी, आज आपटा कोळीवाड्याच्या मानाच्या पालखीविषयी तुला कसं वाटलं?
ए वन जोडी, ए वन जोडी पण टाक, ए वन जोडी.
नक्कीच आपली ही ए वन जोडी आहे. नक्की. वहिनी वरती आलेली का? खूप सारी गर्दी होती त्याच्यामुळे वहिनी आली नाही, पण खूप मजा आली. शंभर टक्के खूप मजा आली ना?
ekvira माते की.
नक्कीच हा पूर्ण पूर्ण आपला भोईर परिवार आहे. लवकरच आपले प्रशांत दादा
पुढच्या वर्षी पालनाय.
गाईज आपले प्रश गाईज आपले प्रशांत दादा पुढच्या वर्षी पाहिलं आपले.
चार दिवस झाले, चार दिवस झाले संदेश भोईर उर्फ गांधी एवढी दारू पाजली ना, आज पण एवढी दारू जाम हँग उलटी केली शेवटी मी. हे झोपलं, एवढी दारू मला दिली पाळलं म्हणून गांधीने वैताग आला दारू घेऊन.
म्हणजे
गांधीने एवढी दारू दिली.
गाईज संदेश दादाने फुल सोय केली, पण दादा पुढच्या वर्षी तुझा पाळणा आहे त्याच्यामुळे.
मग मी फुलसोय करणार भेंडे, अख्खे गावाला निमंत्रण, फुल दारू आहे फुल
बघा अख्ख्या गावाला दारू देणार आहे आपला प्रशांत दादा. नक्की सर्व इन्व्हाइट व्हा दादाच्या पाळण्याला.
फुल. अरे सगळे घरचा लोक होऊन करणार आहे.
आपला दादू आम्ही कालच सकाळी भेटलो की म्हणजे माझा मामा प्रमोद मामा आणि माझी मामी. मामा काय बोलू शकतास?
ए, मग या जगात
मामी
जोड्याशी जोड्याशी उभे जोड्याशी. ए बसूच रे, बापाशी मांडी उभा, बापाशी मांडी उभा.
इकडं आपल्या अंजन मावशी.
ए तिथे घे.
गाईज आपल्या अगोदरच्या ब्लॉगला जी टॉपची तुम्ही लेडीज मध्ये ड्रेसिंग बघितली असेल koli नाकवीन मध्ये, त्या म्हणजे या आपल्या काकी. काकी ड्रेसिंग तर तुमची खूप भारी होती, पण आपल्या apta koliwada मानाच्या पालखीविषयी तुम्ही काय बोलू शकता? म्हणजे काकींना पण विचार पडलाय, पण काकी तुम्ही बिंदा हक्क कसं वाटलं तुम्हाला आपले एन्जॉयमेंट?
एक नंबर,
मस्त. आणि आपलं डेकोरेशन कसे वाटले?
या एक नंबर, या वर्षी एक नंबर झालेला आहे डेकोरेशन. कारण पाऊस जर आ- या वेळेस पडला नसता तर आज आपटा कोळीवाडाचा एवढा जल्लोष झालाय तर झालायच, आणखी और जल्लोष झाला असता.
शंभर टक्के ही गोष्ट खरी आहे. थोडा म्हणजे आम्हाला एक तासासाठी पाऊस लागला. आमचा डेकोरेशन असा होता, आमच्या डेकोरेशनला असं पण तोड नाही.
ए आपल्याने बसायला पण येऊन होता, कशालाच येऊन होता, कशालाच म्हणजे कशालाच.
<laughs> असं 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 असं.
ए, एक गाणं बोल.
गाईज आपण आलो आपल्या अक्काच्या रूम मध्ये, म्हणजे आपण जे जिथं चार दिवस राहिलो तो आपला रूम म्हणजे आपला tempo, आपल्या वहिनीचा tempo. नक्कीच आपण आपल्या या tempo मध्ये चार दिवस काढले. इकडे जेवायला यायचं. आपले मामा, मामा आज कसं वाटलं मानाच्या पालखीविषयी?
आम्हाला वरडलं चार चौथी बियर.
हा, चौथी बिहार म्हणजे पूर्ण आपला आज आपटा कोळीवाड्याचा मान आहे, त्याच्यामुळे पूर्ण आपल्या गावातले तुम्हाला दारू पिताना दिसणार. वहिनी आमची कुठे झोपले का? वहिनी तर नाही रूम मध्ये. निधीताई आज कसं वाटतंय तुला? मस्त, बरं वाटतंय. आणि आपले दादा
हा, बरं वाटतं.
नाही जेवलो
ते ते जेवले जेवलो
मामा, ओके ना?
मोठा हो. ए जेवस
नाही जेवलो. तर आपल्याला म्हणजे प्रत्येक दिवसाचे इन्व्हिटेशन आपल्या मामीने दिलंय. मामी लास्ट आहे. आणि हे आपले काका.
हाय गाईस, अतिशय लाईक करा आणि फॉलो करा.
नक्कीच. निधी मामी खरसुंडीचे आपली पाहुणे मंडळी आलेत कुमार परिवार मधून. आणि पूर्ण हा आपल्या हक्काचं घर, आपले काका परिवार पूर्ण, आपल्या आई,
खरसुंडीचे सरपंच आहेत ते.
आमचं काढ.
आत्या,
हा
काका आणि आपली काकू.
हा ओके.
आपलं बेटा कुठे गेले? इथं आणि पूर्वा दिदी.
दीदी दीदी तिथे आहे.
गाईज आपली पूर्वा दिदी,
तो काय आहे?
काकू साहेब आपल्या इकडे काम करतात. काकू, छोटी काकू, आपले इव्हेंटचे आपले काका, सख्खे काका. काका, किती दिवस तुम्हाला ही मेहनत लागली आपले जे चार डेकोरेशन तुम्ही ओपन केले त्याबद्दल?
चार नाही, पहिल्या प्रथम पाच आहेत. आता तुम्ही
पहिले प्रथम पाच आहेत, पण आपले चार लॉन्च झाले, त्याच्याबद्दल मी तुम्हाला विचारतो काका.
चार लॉन्च, पाचवा पण लॉन्च झाला आहे, तुम्ही बघू शकता तिकडं.
झालं, ओके.
ओके, सगळा ओके रेडी आहे, फक्त
पण हे हे जे मी चार डेकोरेशन बघितलं, मी पाचवा तर अजून बघितला. आता मी जाईल आपल्या आपल्या apta koliwada मानाच्या समाज हॉलजवळ, तेव्हा मी पाचवा डेकोरेशन बघेल. पण जे चार डेकोरेशन बघितले त्याच्याने आपलं पूर्ण मन भरलंय. आणि ह्या डेकोरेशनला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तरी कोणच नाही तोड देणार. पण काका, तुम्हाला किती दिवस मेहनत लागली हे डेकोरेशन बनवण्यासाठी?
नाही देणार. आम्ही सतत तीन महिने तीन महिने काम चालू होता आमचा. तीन महिन्यांनी आता आम्हाला सक्सेस असं वाटलंय की कुठेतरी एकदम पॉवरफुल केलाय हो आम्ही.
नक्कीच, म्हणजे आम्हाला जे डेकोरेशन आम्ही बघितले त्याच्यामुळे तर आम्हाला आमच्या koliwada इव्हेंटचा खूप भारी अभिमान वाटतोय. आणि हे आपले काका जे स्वतः इलेक्ट्रिशियन आहेत आणि जे काही होतोय ते आपल्या काकांमुळे, म्हणजे पूर्ण त्यांच्या टीममुळेच होतोय आणि इव्हेंट पूर्ण टीममुळेच होतोय.
Thank you thank you thank you. आम माझ्या मुलं नाही होत, पूर्ण टीम मुलं होतोय.
शंभर टक्के
मी एक मेंबर आहे त्यातला, पण एक पूर्ण टीम ते आम्ही सगळं करतोय.
शंभर टक्के. आणि खरंच
आणि मेन गोष्ट आमचा दिनूभाई, दिनूभाई मुलं सर्व सक्सेस होतोय.
शंभर टक्के thank you काका सांगितल्याबद्दल. असंच आपल्या
जर तुम्हाला जर डेकोरेशन आवडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि Atish koli ना याला सबस्क्राईब करा.
या चॅनलला सबस्क्राईब करा शंभर टक्के. आणि खरंच आमच्या apta कोळीवाड्याचे आन मान शान koliwada इव्हेंटच आहे, त्यातलाच हे आपले मेंबर आपले काका, आम्हाला खूप प्राऊड वाटतंय काकांचं. नक्कीच चला आपण पुढे जाऊया.
Thank you.
Guys, हा आपला भूषण शेलारचा tempo आणि आपली सर्व फॅमिली शेलार परिवार, निकिता ताई आपली वहिनी आणि आपली पूजा ताई आणि चार लोक. नक्कीच आम्ही जेवायला तर आलो असतो, पण आपला जेवण झालंय.
गाईज, काली बेटा.
आमची चारू.
चारू ताई. जेव्हा आपले कॉम्पिटिशन होते, ब्लॉक कॉम्पिटिशन, तेव्हा आम्हाला पहिला नंबर दिला आणि त्याची मेन मी तर माझ्या मते तर मी ज्याला सर्व जसं हे करायचं असेल तर आपली पूजाताई, कारण पूजाताईंनी खास इन्व्हिटेशन केलेलं मला आणि त्यांच्यामुळेच मला आज काहीतरी समजलं की मी कोण आहे. आणि तसं दत्ताराजांनी पण खूप सारी सपोर्ट केला आपल्या चॅनलला आणि खूप सारी हेल्प भेटली यांच्या, त्यांच्यामुळे काहीतरी आपल्याला नंबर भेटला आणि खूप भारी वाटतंय. तीच आपली पूजाताई आज आणि चालू दिदी. चालू ए चालू ऐका.
हाय हाय, जेवायला या सर्वांनी.
गाईज, पुन्हा आपली फॅमिली काका.
ekvira माते की
जय.
apta koliwada मानाच्या पालखीचा.
गाईज, आमची साची दिदी आणि दीक्षा दिदी, दीक्षाताई. गाईज, आपण आलो आता आपल्या मामा परिवारमध्ये आणि आपलाच परिवार आहे. आपले रवी मामा, मामी, विजयास मामी, मामा, पूर्ण आपली फॅमिली, मामी, आय, बाबा.
हा, आपटा कोळीवाड्या मानाचा पालखीचा विजय असो.
गाईज, हा आपला आहे एअरटेल ग्रुप, हा टॉपचा ग्रुप आहे, टॉपचा. नाद करा पण आहे एअरटेल ग्रुपचा नको. ekvira माते की. पूर्ण tempo एम एम टी आहे आपला हा आणि सर्व आपले प्रेक्षक इकडे बसलेत खाली. जेव्हा तुम्हाला मच्छी लागत असेल तेव्हा आपल्या नक्कीच दादा दादाशी संपर्क साधा. एनी टाइम तुम्हाला मच्छी भेटेल. आपल्या चोवीस तास मा दादाचा मच्छीचा मच्छीचा धंदा एनी टाइम ओपन असतोय. आपल्या पूर्ण नदीची म्हणजे गंगा नदीची पूर्ण मच्छी अवेलेबल असतो आपल्या दादाकडे. दादा, पूर्ण नाव सांगा तुमचं.
रमेश सावंत.
रमेश सावंत. आणि दादा, संपर्क नंबर पण पोस्ट करा.
हां हां nine zero eight two one two five three six five.
नक्कीच मी माझ्या आय डीवर यांचा नंबर टाकतो. एनी टाइम जेव्हा तुम्हाला आपली गंगा नदीची मच्छी खायची ला खायची गरज लागली तर आपल्या दादाच्या नंबरवर तुम्ही कॉल करा. एनी टाइम तुम्हाला मच्छी भेटेल चोवीस तास. हा वैजन्य वहिनी आणि हा आपला tempo आर डी ब्रो यांचा tempo, म्हणजे आपला स्वतः नितेश ब्लॉगर आहे आपल्या या tempo मध्येच असतोय आणि ही त्यांची पूर्ण परिवार. आपले दादा पण पंचायत. दादा, आज apta koliwada मानाच्या पालखीविषयी कसं वाटतंय तुम्हाला?
आज खरोखर सांगतो तुम्हाला, शंभर वर्षानंतर आज आज खरं वाटलं, आज आमची मालकी पालखी मानाची होती आज.
नक्कीच खूप भारी वाटलं.
आणि जो जो कार्यक्रम झाला एक म्हणून असा म- मला वाटतं ते काय एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी पण कोणी नसं केला तो आम्ही आज केलाय.
शंभर टक्के ही गोष्ट शंभर टक्के जे आम्ही एकशे पंच्याहत्तर वर्ष अगोदर पण जे केलं नसेल ते या वर्षी करून दाखवलं.
ते आज आम्ही केलं.
आणि जो आपला डेकोरेशन होता koliwada इव्हेंट, त्याबद्दल काय बोलू शकतास दादा?
एक नंबर,
म्हणजे प्रत्येक आपले चार डेकोरेशन झालेत
खरोखर शतशः धन्यवाद जे डेकोरेशन.
koliwada. गाईज आपले संदीप दादा आणि त्यांचे tempo ड्रायव्हर D J Paresh यांचा हा आपला tempo पूर्ण. शिवदास दादा चालेल, कमिंग सून नक्कीच तुम्हाला लवकर हल्दीचा ब्लॉग बघायला भेटेल आपल्या ताईचा लवकरच. सर्वांनी हल्दीला या ताईच्या आपल्या मे मध्ये का? मे मध्ये एकशे दोन काय कधी एक एक शिवा जसा मूड ऑफ दिसतोय. <laughs> खर्च वाढला. शंभर टक्के मजा करू नक्कीच. दादूच आपला सर्व चालले आपले tempo आता. ए इशुताई आम्ही चाललो, आम्ही पण सुमावशी बोलते चाललो आम्ही.
आई माऊलीचा
उदा उदा ekvira माते की
आता koliwada मनाच्या पालखीचा
जय. आमच्या आता सर्व tempo इथनं निघतील, सर्व tempo जायलाच निघत. यो बघा कुठं बसलाय. गाईज हे पूर्ण आपल्या आपल्या कोळीवाड्याच्या पर्सनली आपले प्रत्येकाचे tempo आहेत, त्यांचे आपले हे पूर्ण ड्रायव्हर आहेत. प्रत्येकाची ओळख मी आपल्या आता या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय. दादा पूर्ण तुमचं नाव सांगा.
शैलेश नामदेव पाटील,
आपण कोणत्या tempo तर्फे आलेत?
पिकअप apta.
आपट्यामधनंच आलेत. कोणा कोणाकडून आहेत?
पाटील.
पाटील. म्हणजे दादांना पण प्रॉपर नाव नाही माहिती. दादा आपलं पण संपूर्ण नाव सांगा.
ऋषिकेश कैलास koli.
नक्कीच. गावाचं नाव काय दादा?
नवघर koliwada.
नवघर koliwada. आपला दादूचा एक मित्रच आहे आपला. दादा आपला कोणत्या tempo tempo आलाय?
आपला आलाय tempo याच्यासाठी.
ओके, दादाला पण सरनेम नाही माहिती, पण सर्व आपले हे कोळीवाड्याचे टेम्पोवाले आहेत, त्याच्यामुळे आपले आज पर्सनली इथे बसलेले आहेत, त्यांच्यामुळे आपण त्यांचे व्हिडिओ घेतो. दादा आपलं नाव काय?
योगेश रमेश डंगर.
आपण कुठल्या गावातले आहेत दादा?
मी सोनखार पेन.
सोनकार पेनमधून आले दादा. दादा तुम्हाला तरी माहिती आहे का आपल्या अनिल भोईरच्या टेम्पोतनं आले आपले दादा.
अनिल भोईर.
दादा तुमचं नाव काय?
शशांक उमे.
आपण कोणत्या टेम्पोतून आलोय?
आनंद भोईर.
अनंत भोईर. आणि दादा आपण?
कल्पेश पाटील.
गाव कोणतं दादा?
कलवा.
कलवा. म्हणजे हे सर्व आपले पूर्ण गावातलेच टेम्पोवाले आहेत. ekvira माते की. गाई सर्व tempo भरून झालेत, हे पूर्ण समजतंय.
सर्व tempo चालत, सर्व tempo बसलेत.
शेजारी बोल डायरेक्ट.
शेजारकर अ टकलो निमेश टाटा. आता स्टोरेज
हाय गाय
गाईज पूर्ण आपला सावंत परिवार
सावंत परिवार. This is the big brother, this is the big brother.
आणि त्यातले big brother,
हा, हे second big brother, हा हे थर्ड.
second big brother
हे महादेव सदानंदाचा
हरमना हरमना महादेव सदानंद I
एअरकोट
help
भवानीचा
उदय.
उदय
आणि आपले सर्व tempo आता जातील. आणि आपले माजी पंच राजन दादा सावंत.
राजेंद्र सावंत. हा.
दादा, आपल्या आज डेकोरेशन बद्दल काय बोलू शकतोस?
बस महाराष्ट्रामध्ये अव्वल एक नंबर डेकोरेशन.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
शंभर टक्के एक नंबर डेकोरेशन. आपल्या दिनूदादासाठी किती टक्के असतात, किती पर्सेंट?
मनापासून मनापासून हार्दिक शुभेच्छा.
साडू आहे त्याचा.
शंभर टक्के.
मनापासून दिनूबाने
एक नंबर.
All Koliwada event event right.
decoration events
आपले सर्व आता tempo चाललेतच. आणि दादा, दादा आपली ओळख काय?
tempo
नक्कीच दादा आपले टेम्पोवाले आहेत, थोडे कॉलवर बिझी आहेत. ओके चालू द्या. आणि पूर्ण आपले कोलीवाड्यातले tempo आज आपण खास आपले tempo दाखवणार, कारण मानाची पालख्या म्हणजे दारू तुम्हाला दिसणारच. लास्टचा दिवस आहे. किरण दादूस
अतिश भाई काय काय धमाल कुछ है क्या?
आम्हाला पाच डेकोरेशन लावले, पाच रेकॉर्ड ब्रेक पाच.
धमाल धमाल ब्रेक केलं, ब्रेक ब्रेक.
देखो मानाच्या पालखीवरचा डेकोरेशन कसा
अरे एक आपला आपल्या koliwada पाणी पालखीचा.
विजय असो बाबू. गाईचा आपला हक्काचा tempo, आपल्याच खानदानातला tempo, आपला tempo. दादूस खास आपल्याला दादाने जेवण्यासाठी इन्व्हाइट केलेला. देव्या दादा पूर्ण फॅमिली, पूर्ण फॅमिली शंभर टक्के.
आलाच नाही जेवायला.
दादा आपला तो बघ ढोलक्या बघा, ढोलकी. हा चाललो घरी.
नमस्कार सेठ, काय
गाईज, जो तुम्ही आपल्या अ, खोपोलीला ऑर्केस्ट्रा बघितला, हा आपला जावई अ, शुभम दादा. दादाच्या मुळेच आज पूर्ण आपला ऑर्केस्ट्रा म्हणजे जे koliwada अ, पूर्ण अख्ख्या koliwada नाचून दिला तो म्हणजे आपला हा शुभम दादाच्या मुळे आज ऑर्केस्ट्रा आपल्याला एकशे सव्वीसव्या वर्षानंतर बघायला भेटला. दादांचा खूप खूप धन्यवाद. दादा, आज आपटा koliwada मानाच्या पालखीविषयी काय बोलू शकतोस?
काय नाही, आईची सेवेमुळे आईच्या सेवेमुळे आम्हाला फक्त कार्यक्रम करण्याची संधी भेटली, हीच आमची खूप मानभावी इच्छा होती.
पण ऑर्केस्ट्रा झाला ब्रँड ब्रँड झाला ब्रँड.
ब्रँड
दरवर्षी दरवर्षी आपल्याकडून आईची सेवा होणार ही माझी हा माझा शब्द.
शंभर टक्के म्हणजे जावईने आम्हाला
आणि सर्व koliwada करून तुम्हाला thank you, मनापासून आभार.
मनापासून धन्यवाद. आपले सर्व tempo आता चाललेतच, आपण पण जाऊ, कोणता tempo भेटेल तो. सर्व tempo आपले चाललेत.
ए ए माऊले आले माऊले.
माऊली आले अंगात.
हा ठीक आहे. आपलं आपलं आपलं
गोपी परिवार.
ए स्वागत.
सर्व चालले. मावशी बोलते सर्व गेले, आमचे जावई बापू आणि मावशीच राहिले. बाय कुठे दीदी? दादूस आपलं प्लीज नाम पूर्ण.
अनुराग.
अनुराग ब्रो. आणि पूर्ण आमची फॅमिली गायब आहे टेम्पोतून, फक्त मावशी आणि भाऊ राहिलेत. त्यात पण आमची दीदी पण गेली शॉपिंगला. विकी विकी मामाचा tempo आपला.
असे हे आपले सर्व tempo आणि आता जाणार घरी.
आणि तसंच खूप सारे आपले कोलीवाड्यातले tempo तुम्हाला आज बघायला भेटतील.
जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या चॅनलचं नाव.
सर्व फॅमिली शॉपिंगलाच गेल्यात.